स्त्री शिक्षणासाठी जिजले जेहून चंदन स्त्री शिक्षणासाठी झिजले जे चंदन अशा महात्मा फुलेंना करतो मी त्रिवार वंदन करतो मी त्रिवार वंदन सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे प्रिय गुरुजन व चांद्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो क्रांती सूर्य महात्मा फुले यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो महात्मा फुले हे एक महान समाज सुधारक शिक्षणप्रेमी थोर विचारवंत होते महात्मा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले होय त्यांच्या आईचे नाव चिमनाबाई तर वडिलांचे नाव गोविंदराव होते ज्योतिबांचा विवाह वयाच्या तेराव्या वर्षी सावित्रीबाई यांच्याशी झाला एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा फुले यांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली त्यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून विधवा विवाहास प्रोत्साहन दिले महात्मा फुले यांनी आयुष्यभर मुलींच्या शिक्षणासाठी महिलांच्या आणि गोरगरिबांच्या उन्नतीसाठी कार्य केले जनतेने मुंबईतील सभेत अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये त्यांना महात्मा ही उपाधी दिली अशा या महान समाज सुधारकाचे अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी पुणे येथे निधन झाले एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो जय हिंद जय भारत